येऊ चल, तू झोपते का? चल मी आता स्वयंपाक बनवते. काय खाणार आहे इमू? इमूला काय पाहिजे ग? इमा मामा, ए इमा मामा. आता मी थोड्या वेळात डिनर बनवेल. आणि हा ईशान बघा इथे ना रडता रडता झोपला. 7:15 वाजलेले आहे. तर ॲक्च्युली झालं असं की बेबीने रिमोट माहिती नाही टीव्हीचा कुठे नेऊन ठेवला आहे की कुठे टाकला, तर आता तिला कसं बोलता येत नाही, त्याच्यामुळे ती सांगू पण शकत नाही की कुठे आहे रिमोट म्हणून. तर त्याच्यामुळे ईशान खूप रडला आणि रडता रडताच झोपून गेलेला. तर आज डिनरमध्ये मी बनवत आहे भरली शिमला मिर्च. तर त्यासाठी मी मटारचा पण वापर करणार आहे. तर इथे मटार सोलून घेत आहे. तर या पद्धतीने बनवलेली जी शिमला मिरची आहे ना, ही माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडते, तर तेच बोलले अशा प्रकारे बनव म्हणून. भरवा शिमला मिरचीसाठी आलूचं मी स्टफिंग करणार आहे. तर आलू मी उकडून घेतलेले. त्यानंतर इथे हे बघा छोटी छोटी शिमला मिरची घेतलेली आहे, खूप मोठी नाही घेतलेली, कारण छोटी असली तर कसं ना लवकर पकून जातं त्याच्यामुळे. आणि हे जे उकडलेले आलू आहेत हे पण थंड झालेले आहेत. तर आता याचा साल काढून घेईल. तसं तर प्रत्येकजण शिमला मिरची वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, पण मी जी आज बनवत आहे ना ही पोटॅटो स्टफिंगची बनवत आहे. तर ही जी शिमला मिरची आहे ही आपण थोडी यामध्ये ग्रेव्ही पण बनवणार आहोत, म्हणजे चपातीसोबत पण खाता येईल आणि ग्रेव्ही जर राहील तर राईससोबत पण खाता येईल. तर आलू आता ना असं मी छोटे छोटे कट करून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मॅश पण करू शकता, पण खूप एकदम पण मॅश नाही करायचं आहे. थोडे ना असं म्हणजे खाताना दाताखाली आलू आलं पाहिजे तेव्हाच छान वाटतं. एकदम जर आपण मॅश केलं ना तर ते बिलकुल चांगलं नाही वाटणार, तर म्हणून मी अशा प्रकारेच कट करून घेत आहे. तर आलू मी कट करून घेतलेले आहे. आता आपण मसाला बनवूया. ज्यांना कोणाला शिमला मिरची खायला वगैरे आवडत नसेल ना, तर एकदा अशा प्रकारे स्टफवाली शिमला मिरची बनवून बघाल, खूप छान वाटते. कारण याच्यामध्ये आलूचं मिश्रण असते ना, तर त्याच्यामुळे ते खायला खूपच छान वाटतं. छोटे मुलं पण आवडीने खाऊन घेतात. तर आता मी तडक्यासाठी इथे तेल टाकलेलं, तेलामध्ये अर्धा चम्मच राई आणि अर्धा चम्मच जिरा टाकलेला आणि अर्धा चम्मच सोप टाकलेला. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या कट करून 4 ते 5 टाकू शकता आणि 2 हिरवी मिरची टाकलेली. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या हिशोबाने हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर हळद टाकलेलं, थोडंसं हिंग आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे मटार आणि आता हे छान सॉफ्ट होतपर्यंत पकू द्यायचं आहे.
कारण लगेच जर आपण आलूचं मिक्सचर टाकू तर मग हे जे मटार आहे हे चांगले पकणार नाही. तर तेलामध्ये छान पकू द्यायचं, थोडे सॉफ्ट झाले की मग आलूचं मिश्रण टाकून द्यायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आलू उकडलेले असल्यामुळे खूप जास्त हे पकवण्याची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर अशा प्रकारे तुम्ही स्पूननी पण मॅश करू शकता. तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली, कोथिंबीर आणि वरून थोडा कांदा टाकलेला. कांदा टाकणं हे ऑप्शनल आहे, पण मी याच्यासाठी टाकलं की मध्ये मध्ये जेव्हा खाताना कांदे येतात ना तेव्हा खूप छान वाटते, तर त्याच्यामुळे. आता गॅसची फ्लेम बंद केली आणि थंड व्हायसाठी ठेवून दिलेलं आहे. आता हे जे shimla mirchi आहे आधी छान वॉश करून घेतलेली मी आणि आता यामधले जे बिया आहेत ते काढून घ्यायचा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चमच्याने पण यामधल्या बिया काढू शकता. तर माझ्या मिस्टरांनी एकदा त्यांच्या मित्राकडे stuffed shimla mirch खाल्लेली होती पोटॅटोची, तर त्यांना ते खूप जास्त आवडले. तर म्हणून ते मला म्हणत होते की तू पण तशा प्रकारे बनव. तर त्यांनी मला रेसिपी सांगितली की असं असं <laughs> बनव म्हणून. तर म्हणून मी त्यांच्या आवडीनुसार त्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीने बनवत आहे. नाहीतर मी कसं, मी माझी पद्धत थोडी वेगळी आहे, म्हणजे पोटॅटोचं पण बनवते पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. पण हे स्पेशली सांगायचं झालं तर हे मिस्टरांनी ज्या प्रकारे मला सांगितलं त्या पद्धतीने मी बनवत आहे. तर आलूचा मसाला हा हलका थंड झालेला आहे आणि छान दाबून दाबून ना आपलं हे जे मसाला आहे भरून घ्यायचा, म्हणजे हे निघणार नाही. जर असंच तुम्ही वरती वरती मसाला ठेवाल तर आपण जेव्हा फ्राय करू तर मसाला निघून जाईल, तर त्याच्यामुळे छान दाबून दाबून भरायचा. तर असेच सर्व shimla mirchi मी भरून घेईल. खूप मोठी मोठी shimla mirchi असली ना फ्रेंड तर त्याच्यामध्ये मसाला पण भरपूर लागतो आणि थोडं पकायसाठी पण वेळ लागतं. त्यामुळे शक्यतो असे छोटे छोटे shimla mirchi घ्यायचे, म्हणजे मसाला पण कमी लागतो आणि कोणाला जर आपल्याला सर्व करायचं असलं तर एक छोटासा जर shimla मिरचीचा पीस दिला तरी ते फिनिश करून घेतात. कधी कधी काय होतं ना, छोटे छोटे मुलं shimla mirch खात नाही आणि आपण एकदम मोठं जर पीस दिलं तर मग ते पूर्ण फिनिश नाही करत, म्हणून शक्यतो असे छोटे छोटे पीसेस घ्यायचे. आता मी पॅनमध्ये ऑइल घेतलेलं आणि आता हे आपण फ्राय करू. तर ऑइल ना खूप जास्त नाही घ्यायचं, थोडंच ऑइल घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ना नॉनस्टिक पॅनचा यूज करा, म्हणजे जो मसाला आहे तो चिपकणार नाही. आता मी ही जी कढई यूज करत आहे ही कशी ना यामध्ये जास्त काही चिपकत नाही, तर त्याच्यामुळे मी या कढईचा वापर करत आहे. पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही नॉनस्टिक पॅनचा यूज करू शकता. आणि पकवताना झाकून ठेवायचं, म्हणजे छान सॉफ्ट होऊन जातात. आता आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, तर त्यासाठी मी 2 चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि 4 चम्मच इथे मी दही घेत आहे. दहीमुळे ना ग्रेव्हीला खूपच छान टेस्ट येतो, म्हणजे थोडा ना जी ग्रेव्ही बनेल ती थोडी आंबट अशी वाटेल.
तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं यामध्ये मी पाणी टाकत आहे आणि हे मिक्स करताना ना गुठळ्या वगैरे नसाव्यात. तर हे बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं. शिमला मिरची पण काही काही छान सॉफ्ट झालेल्या आहेत. तर ज्या छान सॉफ्ट झालेल्या आहेत त्या मी काढून घेत आहे आणि ज्या व्हायच्या आहेत, सॉफ्ट पकायच्या आहेत, त्याला थोडा वेळ अजून पकवू देईल. तर हे बघा, shimla mirch मस्त अशी पकलेली आहे, ते काढून घेतलेले मी. स्टफिंग छान भरलं गेलं असल्यामुळे हे बिलकुल बाहेर निघालं नाही. फक्त यामधले जे मटार होते ना ते थोडे बाहेर निघालेले होते, पण आलूचा जो मसाला होता तो बरोबर आतमध्येच होता. आणि हे कसं आपण जेव्हा फ्राय करतो ना फ्रेंड्स, तर खूप जास्त ऑइल नाही घ्यायचं. ऑइल जास्त घेतलं ना तर मग शिमला मिरची खूप ना ऑइली ऑइली होते, म्हणून कमी ऑइलचा वापर करायचा. आणि शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्येच तुम्ही जर हे फ्राय कराल ना तर जास्त ऑइल पण लागणार नाही. आता मी परत त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आणि आता कांदा टाकलेला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही राई आणि जिरं पण टाकू शकता. तर जसं हे कांदा सॉफ्ट झालं की इथे मी तिखट टाकत आहे. तर छोटा चमच्याने मी 2 चम्मच तिखट टाकलेलं, थोडंसं हळद टाकलेलं आणि मीठ टाकलेलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे एक मी बारीक चिरलेलं टमाटर टाकत आहे. तर टमाटरना छान सॉफ्ट होऊ द्यायचं. तर याच्यासाठी मी हे झाकून ठेवत आहे. आणि बेबी इथे आहे बसलेली. तर तिने खेळता खेळता सोफ्याच्या मागे रिमोट फेकून दिलेला होता. नंतर इशिनलाच दिसला तो. तर टमाटर पण छान सॉफ्ट झालेले आहेत. तर स्पूननी छान असं मॅश करून घेतलेला. आता हे जे आपलं बेसन आणि दह्याचं मिक्सचर आहे हे टाकून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण जेव्हा टाकतो ना थोडं गाढं होतं, तर थोडंसं ना हे ग्रेव्ही मी पातळ करणार आहे म्हणून थोडं यामध्ये परत पाणी टाकलेलं. खूप एकदम पातळ पण नाही करायचं आणि खूप गाढं पण नाही ठेवायचं, कारण थंड झाल्यानंतर अजून ते गाढं होतं. तर छान ना आधी तो मसाला पकू द्यायचा आणि त्याच्यानंतरच मग आलूचं मिक्सचर असेल ते टाकायचं. जर वाचलं असेल तर टाकायचं, वाचलेलं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता माझ्याकडे कसं थोडंसं वाचलं होतं त्याच्यामुळे मी यामध्ये टाकून दिलेलं. आता हे शिमला मिरची आहे हे टाकून दिलेली. तर ही जी शिमला मिरची आहे ही छान पकलेली असल्यामुळे जास्त मला हे कुक करायची गरज नाही आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तुमची जर शिमला मिरची चांगली पकलेली नसेल, तुम्हाला ग्रेव्हीमध्ये पकू द्यायची असेल तर झाकून ठेवायचं आणि पकू द्यायचं. तर मस्त अशी भरली शिमला मिरची बनवून तयार झालेली आहे. तर आज डिनरमध्ये मी चपाती आणि शिमला मिरची बनवलेली आहे. सोबत राईस आहे, पण राईस कसं मी डिनरमध्ये खात नाही. आणि ही जी चपाती आहे ही मल्टीग्रेन आटापासून बनवलेली आहे. यामध्ये आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरी आणि नाचणीचं पीठ. तर संध्याकाळच्या वेळेस मी अशाच प्रकारे चपाती बनवत असते. तर फ्रेंड्स, खरोखरच खूप टेस्टी झालेली आहे. ग्रेव्ही खूप छान वाटत आहे दही असल्यामुळे. तर नक्की ट्राय कराल. तर नंतर भेटूया. बाय.